नमस्कार शेतकरी मित्रांनो, 20वा हप्ता या दिवशी जमा होणार. पीएम किसान योजना यादीत नाव चेक करा. सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये. चला मग. भारतातील शेतकरी देशात खूप महत्त्वाचे आहेत. ते दिवसभर मेहनत करतात, अन्न पिकवतात. कधी दुष्काळ, पाऊस कमी, वादळ, वीज, वारा यांच्या अडचणी सामोरं जातात. शेतकऱ्यांना थोडी तरी मदत मिळावी म्हणून शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. चला, योजनेची सोप्या पद्धतीने समजून घेऊ. ही योजना फेब्रुवारी 2019पासून सुरू करण्यात आलेली आहे. त्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार ज्यांच्याकडे 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे. 2019पासून ही योजना सुरू करण्यात खुली झालेली आहे. या योजनेत सरकार शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 मदत करतात. रक्कम तीन वेळा टप्प्यात मिळतात. तीन टप्प्यामध्ये 2,000, 2,000 प्लस 2,000 शेतकरी बँक खात्यात जमा केले जातात डीबीटीच्या माध्यमातून. बियाणे, खत, कीटकनाशक खरेदी करणे, खर्च कमी भागवणे, मुलांचे शिक्षण खर्च करणे, शेतीला लागणारे अवजार खरेदी करणे, सिंचन व्यवस्था सुधारणे. कोणते पात्र आहात? भारतातील सर्व शेतकरी ज्याकडे जमीन आहे ते पात्र आहेत. योजनेचा लाभ मिळण्यासाठी जेणेकरून सरकारी अधिकारी, कंपनी, लोक ज्यांना आयकर भरत नाही ते. नोंदणी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, बँक खाते नंबर, जमिनी मालकाचे कागद, आधार आणि बँक खाते लिंक असलेले आवश्यक आहे. आतापर्यंत 18 हप्ते गेले आहेत. 18वा हप्ता ऑक्टोबर 2024 रोजी बँक खात्यात जमा केला जाणार आहे. 19 हप्ता 2025मध्ये अशी शक्यता आहे. मे महिन्यात खरेदी सुरू करण्यावेळेत शेतकऱ्यांना नवीन बी बियाणे, औषधी, उन्हाळ्यात शेतकऱ्यांना पावसा पाणी करणे, शेततळे करणे यासाठी सगळे पैसे 19 हप्ता उपयुक्त पडणार ठरतो. भारतात सर्व शेतकरी ज्यांच्याकडे जमीन आहे पण लोकांची योजनेचा लाभ नाही, जसे सरकारी अधिकारी, मोठे कंपनी लोक ज्यांच्याकडे भरकड आयकर भरत आहे असे लोक. कॉल करून पीएम किसान हेल्पलाईन 1552261 हा नंबरवर कॉल करा. आधार नंबर, मोबाईल नंबर सांगा, माहिती मिळेल. 19वा हप्ता. हे महिन्यात खरीप हंगाम सुरू करण्यावेळी शेतकऱ्यांना नवीन बी बियाणे, औषध लागणार, उन्हाळी शेतकऱ्यांना पाणी सोय करणे, शेतकरी बनवणे या पैसा जातात. 19 उपयोगी ठरेल. वेबसाईट पीएम किसान योजना फार्मर स्टेट ऑफ क्लिक. तुमचा आधार क्रमांक टाका, रजिस्टर क्लिक करा, तुमची माहिती दिसेल. मोबाईल ॲपवर पीएम किसान ॲपवर डाउनलोड करा. तुमचा मोबाईल नंबर लॉग इन करा, पीएम वर जा, माहिती पहा. कॉल करा पीएम किसान हेल्पलाईन 1552261. आधार नंबर, मोबाईल सांगा, माहिती मिळेल. या योजनेचे फायदे: शेतकऱ्यांना कर्जमाफी आराम मिळेल. पैशाची वापर जातात. काही शेतकऱ्यांना मुलांचे शिक्षण वापर जातात. आरोग्य गरजेचे वापर होते. गावातील बँकेने आर्थिक माहिती काढावी. अडचणी वेळ काय आहेत? काही शेतकऱ्यांना जमीन कागदपत्र नाही, आधार बँक खाते झाले नसते, बँक अडचणी उशिरा मिळतात, काही वेगळ्या चुकीचे खाते पैसे जातात.
सुधारणा काय करावी? 6,000 रक्कम वाढावी हवी. नोंदणी सोपी करावी. शेतजमीन योजनेत सामील करावी. तक्रार सोपी जलद सोडून करावी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. ही योजना शेतकऱ्यांना चांगली योजना आहे. योजनेमुळे शेतकरी नियमित आर्थिक मदत होईल. शेतकरी असं तुमची नोंदणी करा. आधार बँक खात्याशी योग्य जोडणी करा ही योजना, जेणेकरून तुमचा पुढील हप्ता वेळेवर मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अशी नोंदणी पाहण्यासाठी फेसबुक पेज लाईक करा, फॉलो करा, इंस्टा पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.